नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर काल तुमच्यासोबत आम्ही आमच्या कुटुंबातली आनंदाची बातमी शेअर केली. तुम्ही भरभरून आशीर्वाद दिले, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि याच्यातून कळालं की बऱ्याच घरात ही क्रिया चालू आहे, काही काहींना सक्सेस मिळाला आहे, काही काहींची बहिणी भावांसाठी प्रार्थना करत आहे किंवा त्यालाही सक्सेस मिळू दे, युनिव्हर्सला प्रार्थना करत आहे, बऱ्याच काही गोष्टी करत आहे. तर <clears throat> तर तुम्ही एक फॅमिली मेंबर म्हणून आमच्या कुटुंबात सहभाग झाले, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आता बऱ्याच वेळा म्हणजे खूपच आता जे लोक अभ्यास करत आहे तर त्यांना असं वाटलं की ताई त्याने काय सेवा केली किंवा तू काय सेवा केली, तुझ्या मम्मीने काय काय सेवा केली तुझ्या भावासाठी. तर सगळ्यात आधी त्याचे परिश्रम खूप आहे, त्याचं सॅक्रिफाईस खूप आहे, त्याने फक्त आणि फक्त अभ्यासच केला. पण प्रयत्नांना नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे तर मी नेहमी सांगत असते की तुम्ही कष्टच नाही केले आणि फक्त सेवा केल्या तर देव काय तुम्हाला मदत करणार नाही, पण जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याच्या कष्टाला नशिबाची साथ मिळतेच मिळते. तर आता तुम्हाला सांगते की बऱ्याच म्हणजे अशा कमेंट्स पण आल्या की त्या त्याच्याबद्दल सांग तर बघा, तर तो DePaul English medium school मर येवला इथे शिकलेला आहे दहावीपर्यंत. आणि जस्ट त्याची दहावी झाली तर दहावी झाल्यावर आठ दिवसांनंतरच त्याने जे डबल ईचा क्लास लावला होता. तर त्या जे डबल ईच्या क्लाससाठी तो ना नाशिकच्या स्पेक्ट्रम क्लासेस आहे बघा, नाशिकला जुना गंगापूर नाक्याला स्पेक्ट्रम क्लासेस आहे, तर तिथे तो होता. मग दोन वर्ष त्याने फक्त अभ्यासाकडेच लक्ष दिलं आणि अकरावी बारावी म्हणजे त्याला कॉलेज काय असतं <coughs> आता मी तुम्हाला हे सगळं का सांगते आहे, कारण त्याने अभ्यास केला किंवा त्याचं जे काही सॅक्रिफाईस आहे ते तुम्हाला सांगते की त्याने कसं काय केलं. तर दोन वर्ष म्हणजे दोन वर्ष त्याने तिकडे अकरावी बारावी केली. सुरुवातीचे काही दिवस तो माझ्याकडे होता, मग त्याला रूम भेटली, मग तिकडेच तो वि वित्त विकास सर्कल, नाशिकच्या लोकांना या गोष्टी माहिती आहे, इथले पत्ते, तर तिकडे त्याने रूम घेतली आणि तो तो तिथे अभ्यास केला. मग बारावीला बारावीचं असं झालं की बारावीचे पेपर होते, मग त्याने बाहेरून अकरावी बारावी केली कॉलेज, पण तो तिकडेच जायचा बिचारा आणि अभ्यास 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 याच्या पलीकडे त्याच्या डोक्यात असं काहीच नव्हतं. तर तर स्पेक्ट्रममध्ये पण त्याचं बोर्ड लावलेलं आहे <coughs> स्पेक्ट्रम क्लासेसला, कारण त्याला सी ई टीला ninety nine point sixty percentile होते. पर्सेंटाईल असतं माहिती ना, नव्याण्णव पॉईंट साठ पर्सेंटाईल होते. तर त्याला मग त्याचं एक टार्गेट होता. आता असं होतं ना की बघा, आमच्या घरात असं होतं की पप्पांचं होतं की आता म्हणजे पुण्याला आमचे बरेच नातेवाईक आहे, पप्पांचे ना नातेवाईक आहे, तर पप्पांचं असं म्हणणं होतं की बघ बाळा की मग तू आता तुला गव्हर्मेंट जॉब मिळतच आहे तर तू पुण्याच्या गव्हर्मेंट जॉब म्हणजे गव्हर्मेंट सॉरी तुला जर गव्हर्मेंट कॉलेज मिळतच आहे तर तू पुण्याच्या गव्हर्मेंट कॉलेजमधून तू शिक्षण घे. कारण मुंबईला आमचं कोणी रिलेटिव्ह नाही, मावशी आहे तर ती अंबरनाथला असते.
पण तो त्याचं एक ध्येय होतं की त्याला व्ही जे टी आय पाहिजे होतं, Veer Mata Jijabai Institute of Technology, V J T I college त्याला मुंबई पाहिजे होती. मग त्याचा पहिल्याच राऊंडला त्याचा व्ही जे टी आयला सिव्हिल ब्रांचला नंबर लागला. आता दहावी ते बारावी म्हणजे मी तुम्हाला खोटं वाटेल, तो मोबाईल आता माझ्या माहेर म्हणजे माझ्या इकडे आहे, माझ्या घरी आहे. यशचा तो कार्बनचा मोबाईल असतो बघा, ज्याच्यात फक्त फोन लागेल एवढाच असतो आणि मॅसेज टेक्स्ट मेसेज टाईप होईल असं त्याच्याकडे तो मोबाईल होता. त्याने तो दोन वर्ष <coughs> दोन वर्ष तो वापरला. तर बारावी झाली आणि मग त्याचा मु त्याचा मुंबईला नंबर लागला. मुंबईला नंबर लागल्यामुळे दो दोन वर्ष तर कोविडचे त्याची घरीच गेले, कारण कॉलेज बंद होते, सगळ्या काही गोष्टी घडल्या. <coughs> सॉरी. तर जेव्हा त्याचा बारावीला नंबर लागला तेव्हा त्याच्याकडे पहिला अँड्रॉइड फोन आला. मग त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम असं होतं. तर मग चार वर्ष त्याने इंस्टाग्राम वापरलं. मग त्याला कॅम्पस थ्रू त्याचा न न एक एका कंपनीमध्ये पी डब्ल्यू सी एक कंपनी आहे महालक्ष्मीला मुंबईला, तर तिथे तो होता, जे तिकडचीच कंपनी आहे ती. तर तो तिकडे त्याने एक दीड महिना केली. पण मग असं झालं की त्याच्या मनात आलं की हां चला आता आपल्याला करायचं आहे, आपल्याला करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा, बऱ्याच वेळा म्हणजे मला अशा पण कमेंट्स आल्या की ताई आमचं द्विधा मनस्थिती आहे, आम्ही अभ्यास करू शकतो, असं वाटतं की यार नोकरी भेटली ना आपल्याला, मग कशाला अभ्यास करायचा, म्हणजे असतं ते. ती पण फेज आमच्या पण आयुष्यात आली की त्याने विदिन दीड महिन्यात त्याने जॉब सोडला त्याने, की नाही मला जॉब नाही करायचा, मला तयारी करायची. आता घरच्यांनी त्याला कधी अपोज नाही केला, पण आमच्या मनात पण होतं की चला यार दहा लाखाचं त्याला पॅकेज आहे, मग तरी पण तो जॉब का सोडतो आहे, सगळं चांगलं आहे, मग त्याने तो जॉब करावा. किंवा घरी असं नाही की बुवा म्हणजे गरिबी आहे की काय, चांगलं आहे, खाऊन पिऊन खूप चांगलं आहे घरातलं, म्हणजे मग त्यानेच कमवावं आणि त्याच्यावरच आमचं घर चालेल असं काही नाही आहे. पण मग त्याची इच्छा होती. मग आई आमची खूप सपोर्टिव्ह, म्हणजे आम्ही आज तिन्ही भावंड शिकलो ते खरं सांगते आमच्या आईमुळे. अर्थात पप्पांचा पण हातभार होता, पण शिक्षणाला प्राधान्य, कारण आम्ही गावाकडचे आहोत, इकडे म्हणजे येवला तालुका आहे, तर शिक्षणाला प्राधान्य आईने खूप जास्त दिलं. तर मग आम्ही तिन्ही भावंडं आईमुळेच शिकलो. पप्पांचा पण हातभार होता, पण गावाकडच्या लोकांचं असं असतं ना की बुवा हा तेवढ्यात तेवढं करा. आता मी माझं सांगते का बुवा बी सी एस करून मी देना बँकेत होती, जी आता बँक ऑफ बडोदा मर्ज झाली आहे. तर देना बँकेत असताना मग थोडंसं बँकेचा किडा घुसला डोक्यामध्ये आणि मग मग मी एम बी ए केलं. आणि माझी बहीणसुद्धा सख्खी, तर ती एम ई सिव्हिल आहे आणि यश तर तुम्हाला माहिती आहे. तर मग तिच्यामुळे त्या गोष्टी घडल्या की नाही, तिने आम्हाला अशी शिक्षणाला की शिका शिका शिका. आणि मम्मी ज्या फॅमिलीतून बिलॉंग करते तर ते खूप एज्युकेटेड व्यवस्थित फॅमिली आहे, माझे भावंड वगैरे. मग त्यांच्यामुळे आम्हाला पण ते वाटायचं की नाही यार आपण पण काहीतरी करावं किंवा आपणही शिकावं. <coughs> तर मग त्याच्यामुळे तो शिक्षणाचा अभाव आमच्यात होताच. आता जेव्हा तो अभ्यास करायला लागला.
त्याने M P M P S सीची पण त्याने प्रिपरेशन चालू होती. त्याने पी डब्ल्यू डीची पण एक जागा होती, त्याच्या I think तीन मार्काने तो गेला होता. तर असं त्याचा तो संघर्ष चालू होता. सगळ्यात आधी तर त्याने फक्त अभ्यास केला, त्याने दुसरं नाही. आणि मॅनिफेस्ट, मला बऱ्याच कमेंट्स आले की ते मॅनिफेस्ट केलं ते कसं असतं काय असतं. तर बघा, ज्या दिवशी तो पहिल्यांदा मुंबईला गेला मुंबईला गेला त्याच्या म्हणजे तो दिवस आणि अजूनही त्याच्या मोबाईलचा वॉलपेपर ही बी एम सी म्हणजे मुंबई महानगरपालिकेचा जो फोटो आहे तो <coughs> तो त्याचा वॉलपेपर आहे. त्याची तगडी इच्छा होती. एक तर जेव्हा त्याने जॉब सोडला तेव्हा त्याच्या माइंडमध्ये पण होतं की आपण मुंबई सोडतोय, कसं काय होईल. मला तो एकदा बोलला होता की दीदी मी मुंबई सोडतोय. मी त्याला बोलली होती तू मुंबई सोडतोय ना, पण हीच मुंबई तुला परत बोलवेल. आणि तसंच झालं. त्याचं मॅनिफेस्टवर म्हणजे मुळात तुम्हाला सांगते की तो काय असा देवधार्मिक वगैरे नाही आहे, बिलीव्ह इन कर्मा, जे काही म्हणजे देवाचं करणं किंवा ग्रंथ वाचणं हे त्याने कधीच केलं नाही. पण हो, आईबापाची पुण्याई प्रचंड आहे. म्हणजे मी तुम्हाला प्राऊडली सांगू शकते की आमच्या आयुष्यात जे काही चांगलं आहे ते आमच्या आईबापाची पुण्याई आहे. आई म्हणजे आई तर माझी स्वामी सेवा, म्हणजे ती वेडी आहे स्वामी सेवेसाठी. मी काहीच सेवा नाही करत एवढी ती सेवा करते. तर अर्थात केंद्रात पारायण होणं, गुरुचरित्राचं पारायण असो किंवा दुर्गा सप्तशती पारायण असो, हे सगळे पारायणाला तिने जाणं, केंद्रात सेवा करणं आणि एकच माझ्या पोरांचं चांगलं होऊ दे, मग त्याच्यात मी असो, बहीण असो, पायल असो, म्हणजे भाऊ असो, तर तिच्या माइंडमध्ये एकच होतं की माझ्या लेकरांचं चांगलं होऊ दे, माझ्या लेकरांचं चांगलं होऊ दे. आणि ती प्रत्येक आई मागत असते. तर तिने पण मग ते गुरुचरित्राचं पारायण करणं किंवा नित्यसेवा अखंड. पण आपण काय होतं बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते की नेहमी आपण आहे ना खूप काही गोष्टी मागून महाराजांकडे सेवा करत असतो. मी तुम्हाला म्हणजे त्यांना आपल्या मनातलं सगळं माहिती असतं आणि माझं पण तेच होतं की अर्थात मी भावासाठी म्हणजे त्याचं चांगलं व्हावं किंवा त्याचं काहीतरी त्याला मिळावं म्हणून मी महाराजांकडे प्रार्थना करायची की म्हणजे की महाराज सगळ्यांचं चांगलं करा आणि मनातून यायचं की त्याचं काम होऊ द्या. त्याच्यासाठी संकल्पयुक्त सेवा. तर मी तुम्हाला सांगते वर्षाला एकशे आठ पारायणं माझी होतच असतात. पण ते पारायणं म्हणजे त्याच्यासाठी व्हावं किंवा त्याने काही करावं तर मी असं कधीच महाराजांकडे मागितलं नाही. मनात खूप होतं पण फक्त म्हणायचे की महाराज त्याचं चांगलं करा, पण मग त्याला हेच द्या आणि त्याला तेच द्या असं मी कधीच केलं नाही. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत राहते की खूप काही मागितल्यावर देव परीक्षा बघतो, त्याची पण परीक्षा पा पाहिली आहे. पण काहीही न मागता जेव्हा सेवा करतो तेव्हा आयुष्यात घटना खूप चांगल्या घडतात आणि त्या गोष्टी आपल्याला मिळतातच. मग हे पण तसंच त्याचं झालं की त्याला आम्ही सांगत गेलो की नाही तू काळजी नको करू, तू अभ्यास कर, आम्ही आहोत ना. तर आईवडिलांची पुण्याई डेफिनेटली असते, नो डाऊट. म्हणजे माझे वडील आमच्या बाबांची अजूनही सेवा करता. आमच्या बाबांचं वय चौऱ्याण्णव आहे, टचवूड ते पण अजून ठणठणीत आहे. बाकीचे पण काका आमच्या बाबांची सेवा करतात, तर ती पुण्याई आपल्या लेकरांना कामाला येते. आई महाराजांची कट्टर भक्त आहे. आई पण म्हणजे चालूच असतं की बुवा आता लहान आपल्या घरात जेव्हा म्हातारं व्यक्ती असतं तर त्यांची पण सेवा करणं, तर ते दोघं पण त्यांची चांगली सेवा करतात, तर ते एक पुण्याई असते. आणि अर्थात आमचे पप्पा असे आहे ना, मला कधी वाटलं नाही की त्यांनी कधी कोणाबद्दल वाईट शब्द काढला. आम्ही जरी चुकून बोललो तर ते नाही बेटा असं नाही बोलायचं, ते ते कसे पण असो तुम्ही चांगलं वागा, तुम्ही हे करा, म्हणजे त्यांनी कधीच नाही कुठल्या लेकराला नावं ठेवलं नाही, कुठल्या व्यक्तीला नावं ठेवलं नाही. म्हणून ते असतं ना की हां तुम तुम्ही जे काही कर्म करता त्याचं फळ देव तुमच्या मुलाबाळांना देतो, तर यात काही शंका नाही. तर असो असं होतं. म्हणून तुम्हाला सांगते की अभ्यास करणं <coughs> हा एकमेव पर्याय आहे. दुसरं, त्याने काय सेवा केली, तर त्याने कुठलीच सेवा केली नाही, कारण त्याला तो वेळ पण नव्हता की हां मी काहीतरी त्याला सांगेल आणि तो करेल. हा पण त्याच्यासाठी मी महाराजांकडे नेहमी प्रार्थना करायची आणि मॅनिफेस्ट यस ते वर्क करतं. त्याने आधीच त्याच्या डोक्यात होतं की बी एम सी, त्यांनी त्याचा फोटो पण ठेवला होता की वॉलपेपर जेव्हा जेव्हा आठवतं त्याला तेव्हा त्याला बी एम सी मिळायची. आणि नेहमी तो त्या आमचं एक होतं की नाही नाही तू बी एम सीत लागला, तू बी एम सीत लागला. कारण जेव्हा निकाल लागत नव्हता तेव्हा तो म्हणायचा की दीदी निकाल लागत नाही आहे, मग आता मला आता वाटतंच ना की यार की याच्यात माझं काम होणार आहे आणि तो निकाल लागत नाही आहे. म्हणजे तुम्हाला एक एक किस्सा सांगते. या बुधवारी निकाल लागला आणि सोमवारीच मला त्याचा फोन आला की, आणि तो छोटा आहे अतिशय, म्हणजे त्याचं वय आत्ताशी चोवीस वर्षाचा आहे तो. त्याने मला फोन केला की दीदी यार निकाल लागत नाही आहे, मला खूप टेन्शन आलं आहे आणि मग परत लायब्ररीत जा, त्या अभ्यास करायचा मला मन लागत नाही. त्याला म्हटलं यश हा हप्ता तुझा लायब्ररीतला शेवटचा असणार आहे, म्हटलं याच्या नेक्स्ट वीकला तुला जायची गरज नाही. आणि तो हसा लागला, म्हणे तुझं तर अवघडच आहे म्हणे. म्हटलं नाही, हे तुझं शेवटचं आहे, म्हटलं तुला याच हप्त्यापर्यंत तू लायब्ररीत जाणार, तुला लायब्ररीत आत्ता जायची गरज पडत पडणारच नाही म्हटलं, हा शब्द आहे माझा. आणि टचवूड महाराजांची कृपा, अखंड स्वामी कृपा, नो डाऊट. आणि तुम्हाला एक सांगते की आता मला एक दोन कमेंट्स पण आल्या की ताई आम्ही म्हणजे किंवा आम्ही आमचं पत्रिका दाखवली तर माझ्या पत्रिकेत नव्हतं, तर मैत्रीण, आणि मला मेल्स पण बरेच आले की तुम्ही पत्रिका दाखवली होती का. तर मी खरंच तुम्हाला सांगते पत्रिका वगैरे आम्ही काहीही दाखवली नव्हती. आमची पत्रिका घडवणारे फक्त ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहे, जगाचे चालक मालक पालक. तर हे यांनी आमची पत्रिका घडवली आहे. आता पत्रिकेवर विश्वास नाही असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण आमच्याकडे पत्रिकेवर विश्वास आहे, माझा पण आहे, मी माझ्या दोन्ही मुलांची काढलेली आहे. पण मला माहिती आहे ना की जे नशिबात नाही आहे, जे पत्रिकेत नाही, जे हाताच्या रे रेषेतसुद्धा नाही आहे, ते आमचे महाराज घडव म्हणजे आपले सॉरी आपले महाराज घडवणार आहे. म्हणून पत्रिका वगैरे आम्ही काही पाहिलीच नव्हती. त्याचा संघर्ष, त्याचा अभ्यास तुम्हाला खोटं वाटेल, त्या जेव्हा तो इकडे अभ्यासाला लागला दीड वर्ष आजही तो त्याचा जुना मोबाईल आहे, जेव्हा तो व्ही जे टी आयला होता तोच मोबाईल अजून तो वापरतो. असं नाही की तो नवीन घेऊ शकत नाही आहे. <coughs> टचवूड महाराजांच्या कृपेने खूप चांगला आहे की तो आयफोन पण घेऊ शकतो, पण तो खूप त्याला नाही आवडायचं की पप्पांना त्रास नको द्यायला किंवा मग मी जॉब नाही करत मग त्यांना काय मागायचं. तर अजूनही तो जुनाच मोबाईल वापरतो. एक दोन दोनदा तो आला तर त्या मोबाईलला त्याने रबर पण लावलं होतं. आज तो अधिकारी झाला आहे, नो नो डाऊट, पण तो त्याने त्या मोबाईलला रबरसुद्धा लावलं होतं. तर असं त्याचं ते सॅक्रिफाईस होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा तो स्टडी करायला लागला तेव्हा इंस्टाग्राम वगैरे सगळं बंद होतं. सोशल मीडियाचा आणि त्याचा काहीही संबंध नव्हता. त्याने फक्त अभ्यास केला आणि त्याने फक्त आणि फक्त अभ्यासच केला. जसं मी तुम्हाला सांगितलं की सॅक्रिफाईस हो, कुठलाही कार्यक्रम असो तर तो जाणार नाही किंवा म्हणजे कधी त्याने पप्पांकडे कधी त्याने पप्पांकडे हट्ट पण अवेर त्याने पप्पांकडे कधी हट्ट पण केला नाही की मला हेच द्या आणि मला तेच द्या, असंच पाहिजे, कधीच नाही. त्याच्याकडे जसं होतं त्याचे त्याच्यात त्याने केलं. यस, तर म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही एखादी गोष्ट मिळवायची आहे, ती गोष्ट मिळ मिळवण्यासाठी आपण किती डिस्पिरेटली त्या गोष्टींचा सामना करू शकतो, किती त्या गोष्टी मिळवण्यासाठी तडफड करू शकतो. तर हे त्याचं होतं. त्याने मॅनिफेस्ट करायचा तो की नाही मला बी एम सी मिळाली व की मला जे जे हवं आहे ते तो मॅनिफेस्ट करायचं की हां हां मी हे आणि हे करणार किंवा मी त्याला म्हणजे करणार नाही, मग ते आपण करतच राहू. मला मिळाली, माझं जॉईनिंग झाली किंवा मी केलं असं जेव्हा आणि मॅनिफेस्ट जेव्हा करतो तेव्हा आपलं पण आपले पण विचार आचार ते कृती करण्याचा जो काही आपला प्रयत्न आहे तो वाढत असतो. आपले आचार विचार खूप जास्त बदलतात. आणि माझं म्हणाल किंवा वय आता वैयक्तिक मी माझं किंवा असं काही मी काही म्हणजे कुणाकडनं सेवा किंवा अगदी केंद्रात जाऊन वगैरे सेवा त्याच्यासाठी घेतली नाही. आम्ही ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगत असते की चला आपलं आता स्वामीचरित्र सारामृताची एकवीस पारायण चालू आहे किंवा अगदी दुसरी काही सेवा असेल तर मी ती करायची. पण की एकदम मागे लागून की नाही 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 द्यावर का द्यावर का नाही नाही नाही. माझं होतं की महाराजांनी आमच्या आयुष्यात किंवा आपल्या सगळ्यांच्या आयु आयुष्यात खूप चांगलं लिहिलं आहे आणि योग्य वेळ आल्यावर त्या व्यक्तीला त्या गोष्टी मिळतातच. तुम्ही कितीही आता जीव तोडला किंवा किती पण लांबण लावली की नाही मला पाहिजे पाहिजे पाहिजे, नाही, तुमचे प्रयत्न आणि योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कुणाला काही भेटलेलं नाही आहे. तर कदाचित ती त्याची योग्य वेळ आली होती आणि सगळ्या गोष्टी जुळवून आल्या. त्याचे त्याचे परिश्रम म्हणजे मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई बी एम सी स्वप्न असतं तर हो ते आणि ते त्याचं स्वप्न होतं, त्याने ते पूर्ण केलं. म्हणजे तुम्ही जेव्हा स्वप्न बघता तेव्हा ते ते पूर्ण करण्यासाठी तुमची जिद्द असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर ह्याच पद्धतीने होतं. मी तुम्हाला पण सांगेल की त्याने कुठली पर्टिक्युलर सेवा केली नाही. आणि जेव्हा कोणी म्हणजे कोणी अभ्यास करत आहे ह्या गोष्टीचा, तर त्याला माहिती आहे की इतका वेळ नाही मिळत की आपण सेवा करू शकतो. तुम्ही फक्त परिश्रम करा, शेवटी तुमची पुण्याई तुमच्या आईवडिलांची पुण्याई असते आणि प्रत्येक आईवडील मुलांप्रती आणि त्यांची त्यांची वागणूक, त्यांचे आचारविचार चांगलेच असतात. म्हणून आपल्या सगळ्यांना यश देव, म्हणजे यश मी खरं सांगते महाराजांच्या कृपेने. मी तेच म्हटलं की महाराज आत्ता ज्यांना ज्यांना माझ्या प्रार्थनेची गरज असेल ना त्या सगळ्यांचं कल्याण हो, त्या सगळ्यांना भरभरून महाराज देव. चला आता याच्यानंतर छोटासा ग्लिम्स आहे तुमच्यासोबत मी शेअर करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.